नमस्कार. बातमी आहे देवगड तालुक्यातील शिरगाव व साळशीजवळील चाफेड गावठण येथून. चाफेड गावठणच्या प्राथमिक शाळेमध्ये अतिशय विद्याभक्तीने शारदोत्सव साजरा झाला. पाहूया आपल्या शिरगाव प्रतिनिधी संतोष साळसकर यांचा हा रिपोर्ट.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील आठ bungalow. Town planning section plan, पाच गुंठे आणि अडीच गुंठे बिनशेती प्लॉट, बाराशे पन्नास स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, चोवीस तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, चौऱ्याण्णव शून्य तीन छत्तीस सेहेचाळीस एकोणसाठ किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच चाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रान्विता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवी सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. आज जिल्ह्यात सर्व शाळा, हायस्कूल, महाविद्यालयांमध्ये शारदोत्सव मोठ्या आनंदात साजरा झाला. कोरोना काळात सर्व शाळा बंद होत्या. त्या आता चार ऑक्टोबरपासून सुरू झाल्याने मुलांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. आज शारदोत्सव असल्याने मुलांमध्ये उत्साह हा द्विगुणित होता. यंदा देवगड तालुक्यातील चाफेड गावठण येथील प्राथमिक शाळेत शारदोत्सव साजरा करण्यात आला. गतवर्षी कोरोनामुळे मुलांना हा आनंद घेता आला नव्हता. मात्र यंदा याच मुलांनी मनमुराद आनंद घेतला. शालेय जीवनात वनभोजन, वार्षिक सहल, शारदोत्सव हे मुलांचे हक्काचे, आनंदाचे, उत्साहाचे दिवस असतात. एरवी मुले रोज अभ्यासात मग्न असतात. कोरोनामुळे तर मुलांना ऑनलाईन अभ्यास करावा लागतो, पण शाळेतील मजा ही एक वेगळीच असते. मुले एकमेकांमध्ये मिळून मिसळून असतात आणि वनभोजन, सहल, शारदोत्सव असला की त्यांचा आनंद अगदी परमोच्च असतो. सरस्वती पूजनाच्या आदल्या दिवशी मुले, पालक, शिक्षक मिळून सजावट करतात. सरस्वती पूजना दिवशी सकाळी देवीची वाजत गाजत मिरवणुकीसह स्थापना केली जाते. त्यानंतर तिची मनोभावे पूजा अर्चा आरती गावातील ग्रामस्थ, पालक, मुले, शिक्षक करतात. त्यानंतर मुलांचे दिवसभर विविध नाच, गाणे, खेळ असे कार्यक्रम होतात. दुपारनंतर गावातील महिला फुगडी, संगीत खुर्ची, नाचगाणी गातात. सांस्कृतिक कार्यक्रमांची अगदी रेलचेल असते. यंदा कोरोनाचे सर्व नियम पाळत हा शारदोत्सव चाफेड गावठण प्राथमिक शाळेत साजरा झाला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रवीण राणे, माजी सरपंच संतोष साळसकर, माजी अध्यक्ष आकाश राणे, उच्च श्रेणी मुख्याध्यापक हरिश्चंद्र सरमळकर, उपशिक्षक औदुंबर माने, सौ गौरी नारकर, आनंद मोहणकर, हर्षद राणे, अंगणवाडी मदतनीस सौ दीक्षिता घाडीगावकर, सचिन राणे, दयानंद राणे, सुनील घाडी आदींसह ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी.
नमस्कार, माझं नाव हरिश्चंद्र कृष्णा सरमळकर, या शाळेचे मुख्याध्यापक. आज शारदोत्सव कार्यक्रम आहे. शाळा माझी चाफेड नंबर एक आणि या शाळेमध्ये आज शारदोत्सव कार्यक्रम साजरा होतो आहे. सर्व ग्रामस्थ, पालक, व्यवस्था समिती, सर्व मित्रमंडळी आणि माझ्या शाळेचे सहकारी सगळं उपस्थित राहून हा आणि मुलं थाटामाटात हा कार्यक्रम साजरा होतो आहे. गेल्या वर्षी कोरोना काळ होता, त्या काळामध्ये शाळा बंदच होत्या सगळ्या, त्यामुळे मुलांचे खूप शैक्षणिक नुकसान झालेच, परंतु ऑनलाईनमध्ये आम्ही जे शिक्षण देत होतो ते त्यांना पुरेसे होत नव्हते. त्याच्यातून थोडा अपुरा त्यांचा जो ज्ञानाचा जो संग्रह होता तो कमी होत होता. काही ठिकाणी असं रेंज नव्हती, रेंज नसल्यामुळे मोबाईलचा उपयोग झाला नाही. पण यावेळी चार ऑक्टोबरपासून शाळा सुरू झाली आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय आणि मुलांना तर खूपच आनंद झालेला आहे. आणि हा आनंदाच्या भरात आम्ही आजचा हा जो शारदोत्सव कार्यक्रम या चाफेड नंबर शाळेमध्ये संपन्न करत आहोत आणि सर्व ग्रामस्थांचं, माझ्या शाळा व्यवस्थापन समितीचं, सर्व शिक्षकांचं या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे आणि मुलंसुद्धा या ठिकाणी आज खूप आनंदात आहेत, खूप मजेत आहेत. आजचा कार्यक्रम आम्ही उत्साहात साजरा करणार आहोत.
माझं नाव संचित सदानंद घाडी. माझ्या शाळेचं नाव जिपू पूर्ण प्राथमिक शाळा चाफेड नंबर एक. आज आमच्या शाळेत सरस्वतीचा कार्यक्रम आहे, म्हणून आज आम्ही खूप आनंदात आहोत. आणि की दोन वर्षानंतर आज आमच्या शाळेत प सरस्वती मातेचा कार्यक्रम होत आहे. आम्ही खूप आनंदात आहोत.